नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण साडेतीन मुहूर्त, महाराष्ट्रातील आदिमाया शक्तीची साडेतीन पीठे, शक्तिपीठे, महाराष्ट्रातील अष्टविनायक आणि भारतातील सर्व 12 ज्योतिर्लिंग याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा नाही आहेत, व्हिडिओ छोटा आहे, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. हा माहितीचा संग्रह तुमच्याजवळ असलाच पाहिजेत. तर बघा, गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी साडेतीन शुभ जे मुहूर्त असते त्याच्यापैकी एक आहेत. दुसरा अक्षय तृतीया हा मुहूर्त आहेत. तिसरा दसरा आहेत. आणि साडेतीनवा म्हणजे दिवाळी पाडवा किंवा त्याला आपण बलिप्रदा असे सुद्धा म्हणतो. बघा, महाराष्ट्रातील आदिमाया शक्तीची साडेतीन शक्तिपीठे तर कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता. आणि रेणुका माता माहूरची म्हणजे माहूर हे ठिकाण कुठे आहेत तर नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. वणीची सप्तशृंगी माता हे कुठे आहेत ठिकाण? वणी नाशिकला आहेत. आणि मित्रांनो, हे अर्धपीठ आहेत. सप्तशृंगी माताचं हे अर्धपीठ आहेत. तर आता बघूया आपण महाराष्ट्रातील अष्टविनायक. मोरेश्वर स्थान मोरगाव, जिल्हा पुणे. विघ्नेश्वर ओझर स्थान ओझर, जिल्हा पुणे. चिंतामणी स्थान थेऊर, जिल्हा पुणे. गिरिजात्मक स्थान लेण्याद्री, जिल्हा पुणे. महागणपती स्थान रांजणगाव, जिल्हा पुणे. तर मित्रांनो बघा, पुणे जिल्ह्यातच अष्टविनायकापैकी 5 महागणपती आहेत. मोरेश्वर 1, विघ्नेश्वर 2, चिंतामणी 3, गिरिजात्मक 4 आणि महागणपती हे 5 अष्टविनायक एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. तर बल्लाळेश्वर पालीमध्ये स्थान पाली, जिल्हा आहेत रायगड आणि विनायक स्थान महाड, जिल्हा रायगड. तर पुणेमध्ये 5 आणि रायगड जिल्ह्यामध्ये 2 अष्टविनायक आहेत. एक बल्लाळेश्वर आणि दुसरा म्हणजे विनायक. सिद्धिविनायक स्थान सिद्धिटेक, जिल्हा अहमदनगर. भारतातील 12 ज्योतिर्लिंग. एक सोमनाथ हे गुजरात राज्यात आहेत. दुसरं मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश राज्यात आहेत, श्रीशैलम येथे. तिसरं ज्योतिर्लिंग महाकालेश्वर मध्य प्रदेश राज्यात आहेत, उज्जैन या ठिकाणी. ओंकारेश्वर मध्य प्रदेशमध्ये आहेत. वैजनाथ महाराष्ट्रात आहेत, परळी या ठिकाणी. रामेश्वर तमिळनाडूमध्ये आहेत. औंढा नागनाथ महाराष्ट्रात आहेत, हिंगोली जिल्ह्यात.
काशी विश्वेश्वर, काशी विश्वनाथ उत्तर प्रदेश या राज्यात आहेत, वाराणसी या ठिकाणी. घृष्णेश्वर महाराष्ट्रात आहेत, वेरूळ या ठिकाणी. केदारेश्वर उत्तराखंडमध्ये आहेत, केदारनाथ या ठिकाणी. त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रात आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये. भीमाशंकर महाराष्ट्रात आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्र.